नागठाणे गावचे प्रगतशील द्राक्ष बागायतदार कैलासवासी अनिल बाजीराव माने आप्पा यांना भावपूर्ण श्रद्धांजली. शोकाकुल माननीय बाजीराव नाना मांगलेकर, व्हाईस चेअरमन, हुतात्मा सहकारी बँक व श्री विष्णू उद्योग समूह नागठाणे. सर्व संस्थेचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, सल्लागार, संचालक, सभासद, ठेवीदार व सर्व कर्मचारी वर्ग. टीप: रक्षा विसर्जन शुक्रवार दिनांक 5 जानेवारी 2024 रोजी सकाळी 9:30 नागठाणे स्मशानभूमी येथे आहे.
लक्ष्मी पतसंस्थेने सहकार क्षेत्रात वेगळा ठसा उमटवला. संपतराव फाळके संस्थेच्या दिनदर्शिकेचे उत्साहात प्रकाशन. लक्ष्मी कृपावंत झाली, कालची बचत आज कामी आली, हे ब्रीदवाक्य घेऊन पलूस शहरातील सहकार क्षेत्रात वेगळा ठसा उमटवण्याचे काम लक्ष्मी ग्रामीण शेती पतसंस्थेने केले असल्याचे गौरवोद्गार संस्थेचे संस्थापक संपतराव फाळके यांनी दिनदर्शिका प्रकाशन प्रसंगी व्यक्त केले. यावेळी ते पुढे म्हणाले, लक्ष्मी पतसंस्थेचे भागभांडवल 47 लाख, स्वनिधी 4 कोटी 75 लाख, ठेवी 9 कोटी, कर्ज 7 कोटी 25 लाख, गुंतवणूक 7 कोटी 70 लाख. सुरुवातीपासून ऑडिट वर्ग अ असल्याचे प्रतिपादन फाळके यांनी यावेळी केले. लक्ष्मी ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था मर्यादित पलूस या संस्थेच्या सन 2024 या दिनदर्शिकाचे प्रकाशन सोहळा उत्साहात संपन्न झाला. यावेळी संस्थेचे संस्थापक संपतराव फाळके, chairman Amit Phalke, vice chairman Dhondiram Repal, Manohar Gondil, Chandrakant Pawar, Nandkumar Kale, Shantaram Suryavanshi, Sandeep Thorat, सभासद राजाराम माळी, दिलीप गोंदिल, डॉक्टर चंद्रकांत पवार, जयसिंग भोसले, अशोक फाळके, जगन्नाथ खारगे, पोलीस अशोक जाधव, सदाशिव जाधव, GR Patil, Vasant Mehetre, Pratap Jadhav, व्यवस्थापक अभिजित फाळके, कर्मचारी वर्ग व पिग्मी एजंट उपस्थित होते.